उद्या 10 जुलै म्हणजेच गुरुपौर्णिमेचा दिवस, माझ्या सगळ्या स्वामी भक्तांचा आवडता दिवस. तुमच्याजवळ महाराजांचा फोटो, मूर्ती किंवा पादुका असेल तर महाराजांच्या मूर्तीवरती, फोटोवरती अभिषेक कसा करायचा, महाराजांना नैवेद्य कोणता दाखवायचा आणि महाराजांच्या सेवा कोणत्या करायच्या, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तुमच्याजवळ फक्त महाराजांचा फोटो असेल तर महाराजांच्या फोटोवरती आपल्याला अभिषेक करता येत नाही, म्हणून महाराजांचा फोटो हा स्वच्छ कापडाने पुसून महाराजांना हिना अत्तर लावून महाराजांना अष्टगंध लावल्यानंतर हार घालायचा आहे. महाराजांना चाफा नेहमी आवडायचं. ह्या सगळ्या सेवा करत असताना आपल्याला महाराजांचं अखंड नामस्मरण करायचं आहे. म्हणजेच श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ आपल्याला महाराजांचं अखंड नामस्मरण बोलायचं आहे. महाराज नेहमी म्हणायचे की जो माझा नामस्मरण करतो मी त्याला आयुष्यभर जपत असतो, म्हणून तुम्ही अखंड नामस्मरण उद्या दिवसभर करू शकतात. तर ते झाल्यानंतर तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हाही मंत्र बोलू शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला महाराजांना मुजरा केल्यानंतर 16 वेळेस तुम्हाला पुरुष सूक्त बोलायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला शक्य झालं तर एकदा श्रीसूक्त आणि एकदा पवमान सूक्त बोलायचं आहे. महाराजांचा 11 माळ जप करायचे. मी तुम्हाला आत्ता सांगितलं की महाराज नेहमी म्हणायचे की जो माझा नामाचा नाम जप करतो मी त्याला नेहमी आयुष्यभर जपत असतो. जितकी ताकद नामस्मरणात आहे तितकी ताकद कोणत्याही सेवेत नसेल, म्हणून महाराजांची तुम्ही अखंड नामस्मरणही केलं तरीही चालणार आहे. तर त्याच्यानंतर तुम्हाला महाराजांचं ह्या सगळ्या झाल्यानंतर तुम्हाला तुमच्याजवळ जर मूर्ती असेल तर मूर्तीवरती पण आपल्याला 16 वेळेस पुरुष सूक्त म्हणायचं आहे. एकदा श्रीसूक्त म्हणू शकता, त्याच्यानंतर तुम्हाला एकदा पवमान सूक्त. हे करत असताना महाराजांवरती तुम्ही अष्टगंधाचा अभिषेक करू शकतात, हिना अत्तरचा अभिषेक करू शकतात. नंतर सगळे अष्टगंध, दही, पंचामृत बनवून तुम्ही त्याचाही अभिषेक करू शकतात. हे शक्य नसेल तरी पण तुम्ही साध्या पाण्याचाही अभिषेक करू शकतात. पण शक्य असेल तर महाराजांचा जेव्हा आपण अभिषेक करू त्यावेळेस आपल्याला साध्या पाण्याचा पण तुम्ही अभिषेक केला तरीही चालणार आहे. महाराजांना असं हे काही नाही की तुम्ही इतकीच सेवा केली पाहिजे, तितकीच सेवा केली पाहिजे, पण तुम्ही किती मनोभावनेने सेवा करता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही आवर्जून 16 वेळेस श्रीसूक्त, 16 वेळेस पुरुष सूक्त, एकदा पवमान सूक्त, अखंड नामस्मरण आणि त्याच्यानंतर तारक मंत्राची तुम्ही सेवा करा. तुम्हाला हे झाल्यानंतर महाराजांचं दिवसभरातून तुम्हाला शक्य असेल महाराजांचं स्वामीचरित्र सारामृत ह्या ग्रंथाचं एकदा तरी तुम्ही पाठ करायचा आहे. महाराजांना आपण मनोभावे तितकी सेवा केली तितकं कमीच राहणार आहे, पण नक्कीच तुम्ही ह्या गोष्टी करू शकतात. तुम्हाला तुमच्याजवळ वेळ असेल तर महाराजांचा एक पाठ स्वामीचरित्र सारामृत ह्या ग्रंथाचा तुम्ही आवर्जून करू शकतात. स्वामीचरित्र सारामृत ह्या ग्रंथाचा म्हणजेच हा ग्रंथ माझ्या सगळ्या स्वामी भक्तांजवळ असेल, म्हणून याचा पाठ तुम्ही आवर्जून करा. शक्य असेल तर नक्कीच करा. महाराजांचा हा स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ इतका पवित्र ग्रंथ आहे की ज्यांच्याही जवळ असेल त्याचं आयुष्य सोन्यासारखं झालेलं असेल. म्हणून तुम्ही आवर्जून स्वामीचरित्र सारामृत ह्या ग्रंथाचा एक तरी पाठ तुम्ही दिवसभरातून नक्कीच करा. नंतर तुम्हाला सांगते मी, तुमच्याजवळ संक्षिप्त गुरुचरित्र असेल तर संक्षिप्त गुरुचरित्राचा तुम्ही एक पाठ नक्कीच करा. जितके आपल्याला गुरूंना आपल्याला आपल्याला गुरूंची सेवा करायची आणि आपल्या आयुष्यामध्ये गुरु हे असणं खूप गरजेचं आहे. म्हणून महाराजांची जितकी जास्त सेवा आपल्याला वर्षातून एकचदा भेटत असतो, म्हणून तुम्ही जितकी जास्त सेवा करणार तितकी जास्त तुम्हाला फळही भेटत असतं आणि आपल्याला घरामध्ये प्रसन्न वाटत असतं. असं काही नाही की महाराजांची सेवा करत असताना तुम्ही खूप सेवा केली गेली पाहिजे, तर आपल्याला जमेल तितकी तुम्ही सेवा करा आणि महाराजांची सेवा करणं खूप भाग्यात असतं आणि खूप छान वाटतं. माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना बरेच अनुभव आलेले असतील. ज्यांच्याही आयुष्यात स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ असेल त्याचं आयुष्य सोन्यासारखं झालेलं असेल. आणि महाराज नेहमी म्हणतात की गुरुचरित्राच्या पारायणामध्ये नेहमी महाराज नेहमी म्हणायचे की जो मला अखंड नामस्मरण करतो मी त्यालाही नेहमी जपत असतो. म्हणून तुम्ही फक्त नामस्मरणही केलं, उठता बसता तुम्ही करू शकतात. म्हणून मग तुम्ही नामस्मरणही केलं तरी चालणार आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ह्या मंत्राचं तुम्ही अखंड जप करू शकतात. तारक मंत्राचं तुम्ही सेवा करू शकतात. महाराजांची सेवा उद्या आपण, महाराज असं म्हणत नाही की तुम्ही इतकी सेवा करा तितकी सेवा करा, पण तुम्हाला सांगते की आपण आपल्याला वर्षभरातून एकदाच भेटत असतो, म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही नक्कीच ही सेवा करू शकतात. महाराजांची सेवा ही नशिबात असतं आणि ज्यांच्या नशिबात असतं त्यांचं आयुष्य खरंच खूप सुंदर झालेलं आहे. नंतर तुम्ही नैवेद्य काय दाखवू शकतात, असं काही नाही. तुम्ही जे घरात तुम्ही गोड बनवाल किंवा तुम्ही जेही काही करणार ते महाराजांना तुम्ही अर्पण करू शकतात. तुम्हाला शक्य असेल तुम्ही घेवड्याच्या शेंगा महाराजांना खूप आवडायच्या, म्हणून तुम्ही महाराजांना घेवड्याच्या शेंगाची भाजी आवर्जून नक्की करा. त्याच्यानंतर महाराजांचं तुम्हाला माहीतच असेल की महाराजांना फक्त सेवा महत्त्वाच्या आहेत आणि सेवा करून किंवा तुम्ही किती डेकोरेशन करतात किंवा किती सजावट करतात त्याला अजिबात महत्त्व नाही. महाराजांकडनं फक्त उद्याच्या दिवशी तुम्ही महाराजांची भरभरून सेवा करा, कारण की आपल्याला गुरूंना काहीतरी देणं भाग असतं. म्हणून तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी भरपूर महाराजांची सेवा करा आणि उद्या तुम्ही हा संकल्प नक्कीच घ्या की महाराज मी आजपासून तुमची वर्षभर पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत नक्कीच स्वामीचरित्र सारामृताचं नित्यनेमाने नक्कीच तुमची सेवा करेल. हा संकल्प घेऊन महाराजांची उद्यापासून नव्याने सेवा करायला सुरुवात करा.
महाराजांचे तुम्हाला कोणकोणते अनुभव आलेले आहेत नक्कीच तुम्ही मला कमेंट्स करा. आणि महाराजांच्या जवळ तुमच्या मठ किंवा मंदिर असेल तर महाराजांच्या मंदिरात जाऊन तुम्ही नक्कीच तुम्ही तर पहिल्यांदा गुरुपद घेणार असणार तर महाराजांच्या तुम्ही मठात किंवा केंद्रात जाऊन नक्कीच गुरुपद घ्या. कारण की तिथं गुरुपद घ्या, ज्या सेवेकरी तिथल्या असतात त्या सेवेकरी आपल्याला गुरुपद घेऊन देत असतात. आणि महाराजांच्या केंद्रात मठात गेल्यानंतर गुरुपद घेणं खूप चांगलं असतं, म्हणून तुम्ही जवळच्या केंद्रात मठात जाऊन नक्कीच गुरुपद घ्या. आणि महाराजांची उद्या गुरुपौर्णिमेनिमित्ताने भरपूर सेवा करा. गुरुचरित्राच्या पारायणामध्ये असं म्हटलं आहे की आपल्या देवांची जे म्हणजे देव आपल्यावरती नाराज झाले तर आपल्याला गुरु वाचवू शकतात, पण आपल्यावरती गुरुच नाराज झाले तर आपल्याला कोणीही वाचवणार नाही. म्हणून गुरूंची सेवा करणं तितकं खूप गरजेचं आहे. म्हणून अखंड नामस्मरण, महाराजांचं तारक मंत्र, नंतर स्वामीचरित्र सारामृत एक ग्रंथाचा एक पाठ तुम्ही आवर्जून करा. अभिषेक करताना पुरुषसूक्त, श्रीसूक्त, पवमान सूक्त ह्या सेवा करून अभिषेक तुम्ही नक्कीच करा. आणि महाराजांची भरपूर सेवा उद्या माझे सगळे स्वामी भक्त नक्कीच करतील. काहींनी 21 दिवसांची सेवा करून महाराजांच्या चरणी रुजू करतील. नंतर तारक मंत्रांची 21 दिवसांची सेवा केलेली असेल, गुरुचरित्राच्या पारायणाला बसलेले असतील. म्हणजे जे धन्य आहेत की जे स्वामी महाराजांचे शिष्य की ते उद्या गुरुचरित्राचं पारायण करून गुरुचरित्राची उद्या त्यांची समाप्ती असेल. तुमच्याकडनं भरपूर सेवा झाल्या असतील मला माहिती आहे आणि माझ्या सगळे स्वामी भक्त सेवा करतात हे तर नक्कीच आहे. तुम्हाला महाराजांचे कोणत्या कोणते अनुभव आले तुम्ही नक्की सांगा आणि महाराजांची तुम्ही 21 दिवसांची सेवा केलेली आहे का ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर चला आजचा व्हिडिओ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.